awazbaglancha.
Satana शहराजवळील मोरेनगर येथील विद्युत वितरण कंपनीच्या उपकेंद्राजवळ वादळामुळे उच्च दाबाच्या तारांचं घर्षण होऊन शरद सोनवणे, रज्जाक शेख, जुबेर शेख, शामूबाई कुन्हाडे, मंगल पवार, बापू माळी, नामदेव जाधव, काशीनाथ सोनवणे, शोभा सोनवणे, शंकर पिंजारी, परशुराम सोनवणे, जय बोरसे, पुंजाबाई बच्चाव, काशीनाथ गांगुर्डे, अंजनाबाई चव्हाण, काशीनाथ सोनवणे यांच्या घरामधील सर्व इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झाल्यानं लाखोंचं नुकसान झालंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही. वैयक्तिक साहित्य नुकसानीचा पंचनामा महसूल विभागानं केला असून नुकसान भरपाईची मागणी होत आहे. मोरेनगर इथं वीज वितरण कंपनीचं उपकेंद्र आहे. उपकेंद्रावर तेहतीस केव्हीए उच्च दाबाच्या तारा असून जवळच नागरी व आदिवासी वस्ती आहे. गुरुवार दिनांक बारा रोजी रात्री परिसरात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. वादळी वाऱ्यामुळे उच्च दाबाच्या दोन तारांमध्ये घर्षण होऊन अनेक घरातील मीटरसह संपूर्ण वायरिंग व इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झाले. वायरिंग वितळून गेली. टीव्ही, पंखा, फ्रीज, कूलर आदी साहित्य जळून खाक झाले. या दुर्घटनेनं आदिवासी बांधवांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दुर्घटनेची माहिती मिळताच माजी जिल्हा परिषद सदस्या मीना मोरे, भाजप किसान मोर्चा प्रदेश महामंत्री बिंदू शेठ शर्मा, माजी सरपंच सुरेश मोरे, सुरेश अहिरे आदींनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. वीज कंपनी व महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना कळवून पंचनामा करताना वीज वितरणच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बिंदू शर्मा यांनी भ्रमणध्वनीद्वारे चर्चा करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे.